नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. खुमगाव, तालुका नांदुरा येथील कुमारी सानवी मनोज काळे हिला सातारा येथे झालेल्या खेलो इंडिया अस्मिता किक बाक्सिंग स्पर्धेत सुवर्ण. ही league Asmita Achieving Sports Milestone by Inspiring Women Through Action मोहिमेचा एक भाग आहे, जी स्पर्धात्मक खेळांमध्ये महिला लोकांच्या सक्रिय सहभागाला प्रोत्साहन देण्यासाठी, स्वसंरक्षण कौशल्य वाढवण्यासाठी आणि तरुण मुलींमध्ये शिस्त वाढवण्यासाठी संपूर्ण भारतभर राबविण्यात येत आहे. खेलो इंडिया अस्मिता किकबॉक्सिंग लीग ही एक स्पर्धा आहे जी भारत सरकारचे क्रीडा मंत्रालय आणि भारतीय क्रीडा प्राधिकरण S A I, वाको इंडिया फेडरेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केली जाते. ही स्पर्धा महाराष्ट्रात भरवली गेली आहे. या स्पर्धेत देशभरातील तरुण महिला खेळाडू भाग घेतात, ज्यात महाराष्ट्रातील खेळाडूंचाही समावेश असतो. तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला सातारा येथे ही स्पर्धा वाको इंडिया महाराष्ट्र राज्य अध्यक्ष श्री निलेश शेलार यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या स्पर्धेत सर्व रेकॉर्ड मोडीत काढून आठशे ते नऊशे महिलांनी क्रीडापटूंनी सहभाग घेतला होता. कुमारी सानवी मनोज काळे ही पुणे येथे किकबॉक्सिंग चॅम्पियन म्हणून नावारूपाला येत आहे आणि आपल्या गावाच्या, गुरूंच्या आणि पालकांच्या आशीर्वादाने या खेळात प्रगती करत आहे. अस्मिता स्पर्धेत या चिमुरडीने कडवी झुंज देत बत्तीस किलो वजन गटामध्ये पॉइंट फाईट या प्रकारात सुवर्णपदक मिळवून देशपातळीवर आपल्या जिल्ह्याचे व तालुक्याचे व गावाचे, गुरूंचे नाव कोरले. त्याबद्दल सानवीचे भरभरून कौतुक होत आहे. सानवी सध्या तिचे शालेय शिक्षण orchid the international school, Nigdi, Pune येथे घेत आहे. सानवी श्री शुभम कानडे सरांच्या रुद्र मार्शल आर्टमध्ये श्री अथर्व सूर्यवंशी सरांच्या मार्गदर्शनाखाली कराटे व किक बॉक्सिंगचे प्रशिक्षण घेत आहे. सानवीला मेडल देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळेस वाको इंडिया महाराष्ट्र राज्य प्रेसिडेंट श्री निलेश शेलार सर, रुद्र मार्शल आर्टचे कोच श्री अथर्व सूर्यवंशी सर उपस्थित होते. सानवीच्या मुख्याध्यापिका नयना चौरे यांनी आर्किड स्कूलतर्फे तिचे अभिनंदन केले आहे. ऑर्किड स्कूलने नेहमी त्यांच्या विद्यार्थ्यांना त्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन व प्रशिक्षण दिले आहे. जिल्ह्यातून, परिसरातून, मित्रमंडळींकडून तिचे अभिनंदन होत असून कौतुकाचा वर्षाव होत आहे. सानवीने सर्वांचे आभार मानले आहेत.